कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील रविकांत तुपकर यांची निशाणी पाना आहे आणि या पाना निशाणीवर ते लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यात आणि ग्रामीण भागात आपला ठसा त्यांनी उमटविलाय आणि शेतकऱ्यांचा समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. अनेक आंदोलने त्यांनी केलेली, शेतकरी यांना त्यांच्या आंदोलनामुळे मदतही मिळाली आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र बुलढाणा जिल्ह्यामधून एक व्हिडिओ लग्नाचा आहे आणि काही नवयुवक नाचत आहेत. पहिल्यांदा लग्नात एका गाण्यावर नवयुवक नाचताना दिसत, ते म्हणजे रविकांत तुपकर यांच्या पाना निशाणीवरचं हे आहे आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाल्याने आम्ही आमच्या माध्यमातून दाखवत आहोत.
दाबू निशाणी विजयाची, पाण्याचं बटन दाबू निशाणी विजयाची. संघर्षाच्या अग्नीतून नेता हा निघाला, शेती माती संस्कृतीचा पाईक हा झाला. संघर्षाच्या अग्नीतून नेता हा निघाला, शेती माती संस्कृतीचा पाईक हा झाला. कोणी बघा लागली या नावाची, कोणी बघा लागली या नावाची, रविकांत तुपकरांची.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.